माझे जास्त लाडके प्यारे, ज्यांनी या लहुजींच्या स्मारकाला मला नेहमी प्रोत्साहन दिलं, असे उपमुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब. साहेब, आज या ठिकाणी बसलेल्या आलेल्या सर्व समाज बांधवांचं मी स्मारक समितीच्या वतीने अध्यक्ष नात्याने स्वागत करतो. तुम्हाला मी एक विचारतो, आपण आता येताना जो रस्ता झालाय तो रस्ता कसा आहे? तो रस्ता कुणी दिलाय माहितीये का? माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी रस्ता दिलेला आहे. तो जागा मार्गाच्या बाजूला आपल्या हातात एक कण पण नव्हता राहिला. आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मी मुद्दाम उल्लेख करतो की ज्यांनी मध्यस्थ केली, स्वर्गीय मुकुंदराव गोडबोले, केळकर सर, भूपेंद्रजी मुजुमदार सर, महेशजी करपे, अतुलजी लिमये, कैलासजी सोनटक्के ह्या लोक या प्रमुखांनी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांची दुसऱ्या दिवशी मिटिंग लावली, ज्या मिटिंगमध्ये आम्हाला तिघांना बोलवलं होतं, परंतु आम्हाला सतरा जणांना येण्यास परवानगी देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिली. आणि त्या मिटिंगमध्ये हायकोर्टात जागा रद्द झाली. आता पुढे करायचं काय? कारण हायकोर्टात जागा का रद्द झाली? ही जागा कच्चं आरक्षण होतं त्यामुळं. परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या समरी पॉवरने त्यांना विनंती केली, ही जागा आपल्याला परत मिळू शकते. कशी? तर ह्या जागेवर जर पक्का आरक्षण टाकलं तर ही जागा आपल्याला मिळेल. ताबडतोब देवेंद्र फडणवीस साहेबांनी पक्का आरक्षण टाकलं आणि जागा पुन्हा जिवंत झाली. हायकोर्टातला निवाडा उडून गेला आणि भूसंपादन प्रक्रिया सुरू होण्यास मार्ग मोकळा झाला. अशा पद्धतीने आम्ही खाली आलो महानगरपालिकेकडे, तर आम्हाला असं कळालं की महानगरपालिकेने पाच एकर ठराव असताना पावणे चार एकरच आरक्षण टाकलं होतं कच्चं. पुन्हा देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आम्ही गेलो, साहेब आमचा समाज फार गरीब आहे, अडाणी आहे, गैरसमज होतात, विरोधक काही चर्चा करतील. अशा वेळेस फडणवीस साहेबांनी म्हणजे काय केलं पाहिजे? साहेब म्हणे या पावणे चार एकरचं पाच एकर ठरावाप्रमाणे पाच एकर सव्वा एकर वाढवलं पाहिजे आणि सव्वा एकर वाढवून अजून आम्हाला रस्ता पाहिजे. मग अशा पद्धतीने वीस गुंठे रस्त्याला पण त्यांनी ती मागणी केली. पावणे दोन एकर देवेंद्र फडणवीस साहेबांनी मंत्रालयातून वेगळं गॅजेट केलं, वेगळं स्वतंत्र गॅजेट केलं आणि साडेपाच एकर जागा आपल्या समाजाला दिली.